हिंदभूमी ही तुम्हा कारणे हा जन्मच जावो वाया, कोटी कोटी प्रणाम आमचा तुम्हास प्रभू शिवराया. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, स्वराज्य संकल्पक मासाहेब जिजाऊ शहाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती ताराराणी साहेब, त्याचप्रमाणे शाहू महाराज यांना वंदन करून आज शिवजन्मोत्सव समिती बीड यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला लाभलेले आपले अध्यक्ष राजेशजी बोराळे सर, त्याचप्रमाणे समितीचे संयोजक प्राध्यापक पाटील सर, प्राध्यापक पवार सर आणि इथं मुख्य वक्ते आमचे परममित्र सरखेल कान्होजी आंग्रे यांचे वंशज रघुजीराजे आंग्रे, त्याचबरोबर नरवीर मोरारबाजी देशपांडे यांचे वंशज आमचे मित्र संदीपजी पोतनीस आणि आपण या ठिकाणी सर्व सत्कार मूर्ती ज्यांचा आताच त्यांच्या कार्याला सलाम करून समितीतर्फे सत्कार करण्यात आला आणि आपल्याला उत्तेजना मिळावी यासाठी जमलेला सर्व समुदाय. सर्वप्रथम आपल्याला शिवजयंती, त्याचबरोबर 350वा शिवराज्याभिषेक दिन याच्या आपणा सर्वांना, बीडवासियांना आणि या भागातून आलेल्या सर्व मावळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. शककर्ते म्हणून देखील ओळखतो. म्हणजे शककर्ते इथून पूर्व काळामध्ये विक्रमादित्य होते, युधिष्ठिर झाले, सम्राट अशोक झाले, शालिवाहन झाले. तर त्याच्यानंतरच्या काळामध्ये जवळजवळ 500 वर्षाच्या आपल्या गुलामीमध्ये की सम्राटाचा राज्याभिषेक ही संकल्पनाच आपण विसरून गेलो होतो आणि पारतंत्र्यामध्ये आपण एवढे जखडून गेलो होतो की आपली संस्कृती आणि एक देश म्हणून आपली ओळख आपण जवळपास विसरण्याच्या उंबऱ्यावरती होतो. जर छत्रपतींनी त्या ठिकाणी पुढं येऊन स्वराज्य स्थापन करण्याची जी महत्वाकांक्षी शपथ घेतली नसती आणि पुढाकार घेतला नसता तर आजची परिस्थिती काहीतरी वेगळी दिसली असती. तर छत्रपतींनी राज्याभिषेक स्वतःचा करून घेतला 6 जून 1674 रोजी. आज त्याच घटनेला 350 वर्षे पूर्ण होत आहेत. आज आपण अखंड हिंदुस्थानामध्ये एक संस्कृती आपली टिकवतोय, जगतोय, परंतु याच्या मागं खऱ्या अर्थानं जर कोणाचे आभार मानावे आणि वंदनीय जर असतील तर मासाहेब जिजाऊ, शहाजीराजे आणि छत्रपती शिवराय.
त्या काळामध्ये म्हणजे शिवविचार जो आहे, शिवमंत्र जो आहे की प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल करून त्यावर मात करायची, हा जो शिवाजी महाराजांचा गुरुमंत्र म्हणाल तर हा महाराष्ट्रामध्ये छत्रपतींनी पेरला, रुजवला आणि त्या संकल्पनेतून आज या ठिकाणी अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमचे पूर्वज येसाजी कंक हे छत्रपती शिवरायांना लाभलेले पुणे प्रांतामध्ये बालपणापासून पहिले सवंगडी. येसाजी कंक असतील, त्याचबरोबर सूर्याजी काकडे, तानाजी मालुसरे हे सर्व मित्र परिवार छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे परगण्याची जाहिरी मिळाल्यानंतर त्या ठिकाणी गोळा केला आणि जिजाऊंनी शहाजीराजांनी जो विचार छत्रपतींच्या मनामध्ये रुजवला होता तो विचार छत्रपती शिवराय या सर्वांमध्ये रुजवू शकले. आणि अतिशय किशोर वयामध्ये, म्हणजे आज या ठिकाणी मुलेही देखील आहेत, तर म्हणजे वयाच्या 14व्या वर्षी त्या ठिकाणी रायरेश्वरला जाऊन त्यांनी शिवपिंडीवर रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्या काळातली परिस्थिती एवढी बिकट होती की अशी शपथ घेणं म्हणजे हे कोणी स्वप्नात देखील विचार करू शकत नव्हतं. कारण आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, सिद्धी, त्याचबरोबर मोगलशाही या सर्व शाह्यांचा वरवंटा हा भारतभर जवळजवळ 500 वर्षे फिरत होता. मग त्या ठिकाणी संस्कृती, आपल्या अस्मिता, आपल्या विचारधारा या सर्वांना त्या ठिकाणी तिलांजली दिली जात होती आणि आपला जवळजवळ धर्म देखील त्या ठिकाणी बुडवण्याच्या प्रक्रियेला त्या ठिकाणी त्यांना यश येत होतं. तर त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी रायरेश्वराच पुण्याच्या पश्चिम परिसरामध्ये जावळीच्या खोऱ्यापासून तो गुंजन मावळ, पवन खोरे या खोऱ्यातील सर्व घरांनी त्या ठिकाणी एकत्र जोडण्याचं काम छत्रपतींनी केलं आणि स्वराज्याच्या कार्याला त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि हा जर प्रवास आपण पाहिला तर याच्यामध्ये शिवरायांच्या चरित्रातून खूप शिकण्यासारखं आहे. मी तर म्हणतो की छत्रपतींना पूर्ण आयुष्य सुख असं कधी काही मिळालंच नाही, कारण प्रत्येक सुखाच्या वेळेला एक दुःखाची झालर त्यांना प्रत्येक वेळेस मिळालेली आहे. म्हणजे प्रतापगडचं युद्ध झालं, अफजल खानाला मारला, ते त्या ठिकाणी सईबाई राणी साहेबांचं निधन झालं. म्हणजे अशा प्रकारच्या खडतर आयुष्यामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला या जोखडातून सोडवलं. आज शिवरायांची जयंती साजरी करत असताना जसं आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की फक्त डीजे लावून किंवा फेटे बांधून, बुलेटचे आवाज काढून, रॅल्या काढून ती शिवजयंती कृपया साजरी करू नये, कारण शिवरायांचा विचार हा खूप मोठा होता. देश टिकला तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तर देश टिकेल. हे जे काही गणित आहे ते शिवरायांनी ओळखलं होतं आणि संस्कृतीचं रक्षण करण्याकरता म्हणजे आपली मंदिरं त्या ठिकाणी पाडली जात होती. तर अशा पद्धतीचं काम म्हणजे संस्कृती आणि संस्कृतीचे जे काही ठसे होते हे मिटवण्याचं काम. संस्कृती जर मिटवली की माणूस तो गुलाम होतो आणि विचारांचा गुलाम झाल्यानंतर त्या माणसाला कधीच उभारी घेता येत नाही. परंतु शिवरायांनी हा विचार सर्वांच्या मनामध्ये पेरला, रुजवला आणि आपण आज या ठिकाणी त्याची फळं चाखतोय. तर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय, आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं तर येसाजी कंकांचा वंशज म्हणून मला बोलवलं तर येसाजी कंकांविषयी थोडीफार माहिती सरांनी त्यांच्या सन्मानपत्रामध्ये दिलेली. छत्रपती शिवरायांच्या बरोबर स्वराज्याची शपथ घेतल्यापासून छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक, छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेक आणि छत्रपती राजाराम महाराजांचं मंचकारोहण एवढा प्रदीर्घ काळ, जवळजवळ 90 वर्षाचं आयुष्य लाभलेले आमचे पूर्वज येसाजी कंक यांनी अफजल खान वध असेल किंवा शाहिस्ते खानावरचा हल्ला असेल, अवघ्या 400 माणसांनीशी 1 लाखाच्या फौजेच्या गराड्यात आपण जायचं आणि त्या ठिकाणी शाहिस्ते खान मारायचा, तो मारायचाच होता परंतु वाचला आणि त्याच्या हाताची बोटं तुटून तो पळून गेला. ती दहशत त्या ठिकाणी त्याला आपण निर्माण करू शकलो. आणि हे सर्व कार्य करत असताना छत्रपतींच्या खांद्याला खांदा देऊन सावलीसारखे भावाप्रमाणे येसाजी कंकांनी त्यांना साथ दिली. हा माणूस कधी लढाईमध्ये मारला गेला नाही, त्यांनी प्रत्येक लढाई ही जिंकलेली आहे. तर छत्रपतींच्या शब्दाखातर जेव्हा दक्षिण दिग्विजयाची मोहीम होती तर हे मला आवर्जून सांगावं असं वाटतं की प्रतापगडच्या युद्धानंतर आपल्याकडं 2 सरनोबत असतात, म्हणजे असायचे मराठेशाहीमध्ये. सरनोबत एक घोडदळाचा असतो आणि एक सरनोबत पायदळाचा असतो. 10 शिपाई त्याच्यावरती एक हवालदार, 4 हवालदार त्याच्यावरती एक जुमलेदार, 2 जुमलेदार त्याच्यावरती एक शंभरी, असे एक शंभरी याच्या अंडर 10 आहेत. असा तो एक हजारी सरदार. त्याच्यानंतरचा येतो पंचहजारी सरदार आणि सप्तहजारी सरदार हे स्वतः सरनोबत असतात. तर जवळजवळ 1 लाखाच्या वरती सैन्य असतानापर्यंत 5,000 सुरुवात केली होती, 500 मावळ्यांनी सुरुवात केली होती छत्रपतींनी तोरणं घेताना. तर 1.25 लाख फौजेचं सरनोबत पद पायदळाचं त्यांनी राखलं आणि गनिमी कावा हा त्यावेळेला पायदळाने जगाला शिकवला, मुघलांनाही शिकवला, आदिलशहाला शिकवला, कुतुबशहाला शिकवला आणि आज इस्रायल देखील शिकतोय. तर या गनिमी काव्याच्या तंत्रामध्ये छत्रपतींच्या नीतीनुसार बहिर्जी नाईक व पायदळाचे प्रमुख या नात्यानं येसाजी कंक असतील, घोडदळाचे प्रमुख नेताजी पालकर होते, हंबीरराव मोहिते होते, प्रतापराव गुजर होते. तर याच्यात हे जे काही युद्ध नीती मराठे तयार करू शकले याचा एक मला वंशज या नात्याने एक सार्थ अभिमान आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळात छत्रपतींचा कार्यकाळ म्हणजे निधन झाल्यानंतर त्यावेळेला स्वराज्य धोक्यात होतं, कारण सगळ्या आजूबाजूच्या सत्तांनी आघाड्या उघडल्या होत्या. त्यावेळेला हंबीरराव मोहित्यांबरोबर येसाजी कंकांनी त्या ठिकाणी मोलाची भूमिका बजावली, कारण शिवरायांनी कदाचित त्यांना आधीच्या गुप्त चर्चा असतील, गुप्त बैठका असतील, त्याच्यामध्ये सांगून ठेवलं असेल, कारण ती रणनीतीचा भाग असतो की मी गेल्यानंतर माझ्यानंतरचं काय. तर सेनापती या नात्यानं हंबीरराव मोहिते आणि येसाजी कंक यांनी ती भूमिका बजावली आणि राजाराम महाराजांचं त्या ठिकाणी आग्रह होता काही मंत्र्यांचा, परंतु यांनी आपल्या बळाचा वापर करून छत्रपती संभाजी महाराजांना त्या ठिकाणी राज्याभिषेक केला. आणि नंतरचा काळ आपण जाणता की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या प्रकारे 8 वर्षामध्ये जे काही लढाई केल्या आणि शत्रूला थोपवलं, त्याच्यामुळं आपली स्वराज्याची जी मुहूर्तमेढ रोवली होती छत्रपतींनी ती टिकू शकली. आणि नंतरच्या काळामध्ये संभाजी महाराजांचं देखील घातपाताने त्यांनी पकडून त्या ठिकाणी खून करण्यात आला. त्याच्यानंतरच्या काळात देखील येसाजी कंकांचं वय झालं असताना राजाराम महाराजांचं त्या ठिकाणी त्यांनी मंचकारोहण केलं. आणि नंतरचा जो धामधुमीचा काळ होता त्यावेळेला जिंजीला राजाराम महाराजांना त्या ठिकाणी हलवण्यात आलं. तीच पूर्ण जबाबदारी येसाजी कंक आणि त्यांच्या हाताखाली पिलाजी सनस आणि धनाजी जाधव, संताजी घोरपडे ही जी सर्व सेनापती मंडळी सर्व मावळे होते, हे हंबीरराव मोहिते आणि येसाजी कंकांच्या तालमीत तयार झाले होते. त्याच्यामुळं नंतरच्या काळात देखील ताराराणींना साथ देत असताना धनाजी जाधव, संताजी घोरपडे यांनी त्या ठिकाणी त्यांची भूमिका योग्यरित्या बजावली आणि त्या ठिकाणी औरंगासूर मर्दिनी ताराराणींनी हा जे काही संकट आलं होतं ते स्वराज्यावरती नव्हतं, ते पूर्ण भारतावरती होतं आणि ते स्वराज्याचं संकट इथंच तुमच्या इथं जवळ गाडलं आणि त्याच्यामध्ये फक्त शिवविचार कारणीभूत होता. या ठिकाणी अनेक वक्ते बोलणार आहेत. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित मान सन्मान केला, त्याबद्दल मी कंक परिवार तर्फे आपला सदैव ऋणी राहील. आणि असेच जे काही आज सत्कार मूर्ती आहेत अशी यांना.